मुलांनी पण मला असं वाटतं की मी जसं स्वतःला ठरवलं होतं की तीनच अटेम्प्ट द्यायचे, त्याच्या पुढे नाही.
ओके.
तसं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की मला तीन द्यायचे, चार द्यायचे, whatever it may be, तेवढे द्या. त्याच्यानंतर तुम्ही दुसरीकडे शिफ्ट व्हा. अदरवाईज तुम्ही चाळीस चाळीस वर्ष वयाची होईपर्यंत जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत बसला तर तो जो एक तुम्हाला नर्वसनेस, एक फ्रस्ट्रेशन आणि उत्साह कमी होणं लाईफमध्ये, तो तुम्ही हे होणार. आणि मुळात मला असं वाटतं की लग्न पण थांबवू नये मुलींनी त्यासाठी. लग्न थांबवणे, मी स्पर्धा परीक्षा झाल्यावरच लग्न करेन, अजिबात असलं काही करू नका तुम्ही. कारण त्यांनी काय होतं माहिती आहे का, की आपण त्या एका गोष्टीकडे इतकं कॉन्सन्ट्रेशन लावून बसतो आणि बाकीच्या आजूबाजूचे सगळे आपल्या पुढे निघून जातात. मग आपल्याला तेव्हा दिसतं की अरे आपल्याबरोबरच्या बॅचमेटशी लग्न झाले, त्यांची मुलं आहेत, आपल्याकडे हेही नाही तेही नाही. कुठंतरी एक सॅटिस्फॅक्शन लेवल असली पाहिजे. जसं की मी माझ्या लाईफमध्ये कुठंच लेट नाही केली कुठली गोष्ट.
बरोबर.
लग्न पण टाईममध्ये केलं, मुलं पण टाईममध्ये केली. त्याच्यानंतर म्हणजे मी करिअर आणि कुटुंब ह्या दोन्हीला कधीच एकमेकांचा अडसर होऊन दिला नाही. आणि ते जर ठरवलं तर काहीच अवघड नाही आहे.